Nane darwaja बघितला. nane darwaja बघून आपण आता महादरवाजामध्ये आलोय. आता आपल्याला एक अंदाज आलाच असेल, जे कोणी पहिल्यांदा रायगडला आलेत तर त्यांना कळलं असेल की जरी याला आपण महादरवाजा म्हणजे मेन एंट्रन्स म्हणत असलो तरी सुद्धा इथून वर आणखीन आपल्याला जवळजवळ अर्धा किल्ला चढायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गडमाथा येणार आहे. रायगड किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की रायगड किल्ल्याला जी काय तुम्हाला तटबंदी दिसते ती ही या टोकापासून सुरू होते. हे समोर जे आहे ते हिरकणी टोक आहे, ती इथून सुरू होते आणि समोर जे धुक्यामध्ये गायब झालेलं आहे ते टकमक टोक आहे आणि ही तटबंदी या बाजूला आहे आणि एवढ्याच प्रमाणामध्ये ह्याच्या एक्झॅक्ट अपोजिट बॅक साईडला वाघदरवाजाची तटबंदी. ह्या जर दोन तटबंद्या सोडल्या तर गडाला दुसरीकडे कुठेही तटबंदी नाही. हे रायगडाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि रायगड राजधानीचा किल्ला म्हणल्यानंतर किती तटबंदी पाहिजे? म्हणजे जर तुम्ही राजगडला गेलाय, तुम्ही संजीवनी माचीचे फोटो बघितलेच असतील, सोशल मीडियावर फेमस आहेत. संजीवनी माचीला जेवढी तटबंदी आहे 3-3.5 किलोमीटरची, तेवढीच तटबंदी ही रायगडला आहे. राजगडला एवढ्या मोठ्या प्रमाणात तटबंदी निर्माण करावी लागली, पण रायगडला कुठल्याही पद्धतीची तटबंदी एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्माण करण्याची गरज नाही पडली. दुसरी गोष्ट, आपण ज्या बुरुजावर बसलोय हा बुरुज आणि याच्या एक्झॅक्ट बॅक साईडचा बुरुज, हे दोन आधीच्या काळातले बुरुज आहेत. ज्यावेळेस चंद्रराव मोरेचं वास्तव्य या गडावर होतं किंवा शिर्क्यांचं वास्तव्य या गडावर होतं, त्यावेळेस या गडाची जी मेन एंट्रन्स आहे ती मेन एंट्रन्स इथं होती आणि त्या मेन एंट्रन्सचे हे बुरुज आहेत. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला त्यावेळेस त्यांनी हा मुख्य दरवाजा पाडला आणि या तटबंदीच्या, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर इथे एक समोर तटबंदी आहे ज्याच्यावर आपण आत्ता सध्या बसलेलो किंवा उभा आहोत आणि याच्या एक्झॅक्ट बॅक साईडला ही महादरवाजाची तटबंदी जी टकमक टोकापर्यंत जाते, बघा खाली दिसतीये खालची तटबंदी. येस, तर खालच्या तटबंदीचं बांधकाम हे शिवाजी महाराजांच्या काळात झालं. त्याच्या आधी, महाराजांच्या आधीचं जे बांधकाम आहे या गडावरचं, तर ते या तटबंदीचं आहे. हे बांधकाम मोऱ्यांच्या काळातलं किंवा मोऱ्यांच्या आधीच्या काळातलं असण्याची शक्यता असं प्रके घाणेकर असतील, गोणे दांडेकर असतील, अशा सगळ्या अभ्यासकांनी त्यांच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलेलं आहे. रायगडाच्या या तटबंदीवर पुढे गेल्यानंतर आपल्याला काही तोफा दिसतील. रायगडावर एकूण 18 ते 19 तोफा होत्या. मगाशी येत असताना किती जणांनी नोटीस केलं का नाही माहित नाही, पण मध्ये जिथून आपण नाणे दरवाजाकडून या मुख्य रस्त्याला लागलो पायरी मार्गाला, तिथे पुढे आणखीन एक रस्ता डावीकडे उतरत होता बघा, आणि पुढे एक सपाटीची जागा होती, तर त्याला म्हणतात मदार मोर्चा. मदार मोर्चा आता तिथे एक पिराचं ठाणं तयार केलेलं आहे आणि त्या पिराचं ठाणं अलीकडच्या काळामध्ये वादग्रस्त झाल्यामुळे तिथं आता लोकांना जाण्यासाठी बंदी घातलेली, ॲक्सेस बंद केलेला आहे. तर त्याला काही अभ्यासक किंवा काही पुस्तकांमध्ये आधी मशीद मोर्चा असं नाव होतं, पण ॲक्च्युअली त्याचं नाव मदार मोर्चा आहे. मदार मोर्चा का, तर जर यदा कदाचित आपण आता 40 जणांच्या ग्रुपमध्ये, तिथं काय पोलीस संरक्षण असतं, त्यामुळे आपल्याला तिथं जायला जरासं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, पोलीस अलाउड नाही करणार. पण यदा कदाचित तुम्ही परत कधी रायगडावर आला, तुम्ही दोघं तिघं जण जर असाल, जर तुम्ही त्या मदार मोर्चाच्या बाजूला गेलात तर तुमच्या लक्षात येईल की मदार मोर्चा हे अशा ठिकाणी आहे की तिथून रायगडाची चढण महादरवाजापर्यंत जेवढी आपण चढून आलोय त्याच्याबरोबर ते सेंटरला, त्याच्यावर 3 ते 4 तोफा होत्या. त्यातली एका तोफेचं नाव होतं लांडा, एका तोफेचं नाव होतं नागिन, एका तोफेचं नाव होतं लहानी.
किंवा धाकटी अशा 4 तोफा तिथं ठेवलेल्या होत्या आणि त्याच्यावरून तुम्हाला पाचाडवर सहजपणे हल्ला करता येऊ शकतो. जर तुम्हाला गडावर कुठेही कुणी हल्ला करत असेल तर मधा मोर्चावरून तुम्हाला तोफांचा मारा करून त्या लोकांना रोखणं सहज शक्य होतं. मोर्चावर कदाचित ह्या गडाची मदार अवलंबून आहे किंवा ज्याच्या ताब्यामध्ये मदार मोर्चा त्याच्या ताब्यामध्ये रायगड अशी एक म्हण त्यावेळेसच्या कागदपत्रामधून वाचायला मिळते, म्हणून तो मदार मोर्चा या ठिकाण फार महत्वाचं आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या रायगडावर पहाऱ्याची जी ठिकाणं होती तर टोटल म्हणजे आपण निसानीचा खळगा म्हणतो, निवडुंगाचा खळगा म्हणतो, म्हणजे इथले जे वेगवेगळे भाग आहेत त्या वेगवेगळ्या भागांना नावं दिली होती. तिथं या रायगडावर एकूण 68 ठिकाणं होती जिथं शिवाजी महाराजांच्या काळामध्ये पहारा दिला जायचा. आता पहाऱ्याची जागा म्हणजे काही आत्तासारखी बुरुजाची जागा आहे असं नाहीये, कारण याच भागामध्ये फक्त तटबंदी आहे ना. आता मला टकमक टोकाकडून मागं शिवाजी महाराजांच्या समाधीपर्यंतची जागा बघायची की कुठं पहाऱ्याची जागा आहे, तर तिथं कसं आहे, आता हा जो डोंगर उतार आहे या डोंगर उताराला एखाद्या ठिकाणी 4-5 लोक बसू शकतील एवढी सपाटीची जागा आहे, किंवा काही ठिकाणी डोंगरामध्ये खोदलेल्या गुहा आहेत, किंवा काही ठिकाणी आता आपण रस्त्यात चालताना बघितलं की कपार लागली असेल तुम्हाला, तर अशा काही नैसर्गिक तयार झालेल्या कपारी आहेत, तर अशा ठिकाणी चौक्या आणि पहारे बसवायचे. आणि असे रायगडाच्या पूर्ण बाजूनी वरच्या भागामध्ये एकूण 68 चौक्याची आणि पहाऱ्याची ठिकाण आहे. रायगड किल्ल्याला ज्यावेळेस हेनरी रिव्हिंग्टन किल्ल्यावर आला किंवा हेनरी ऑक्झेंडन या किल्ल्यावर आला तर त्यावेळेस ह्या सगळ्या लोकांनी रायगड किल्ल्याविषयीचं वर्णन करून ठेवलंय. आणि इंग्रजांच्या म्हणण्याप्रमाणे असं आहे की हा गड चढण्यासाठी अतिशय अवघड आहे, या गडाचा मार्ग अतिशय बिकट आहे, ह्या गडावर जर पुरेसा अन्नसाठा असेल तर हा गड किंवा हा किल्ला संपूर्ण जगासोबत भांडू शकेल, एवढा हा किल्ला मजबूत आहे. हे इंग्रजांनी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे इंग्रज या किल्ल्यावर येऊन गेले त्यांनी हे सगळं काही या किल्ल्याविषयी लिखाण करून ठेवलेलं. रायगडाला एवढ्या वेगवेगळ्या लोकांनी ज्यावेळेस भेटी दिल्यात त्यासोबतच रायगड किल्ल्यावर अनेक घटना घडल्या. त्यातली एक महत्वाची गोष्ट म्हणजे शिवराज्याभिषेक. तर शिवराज्याभिषेकाच्या आधी जे जे इंग्रज अधिकारी शिवाजी महाराजांना भेटायला या गडावर यायचे तर त्यातल्या बऱ्याचशा इंग्रज अधिकाऱ्यांनी फार इंटरेस्टिंग नोंदी करून ठेवल्या. त्यातली एक इंटरेस्टिंग नोंद हेनरी ऑक्झेंडनची, आणि तो राज्याभिषेकाच्या वेळी ज्यावेळेस गडावर राहायला आला होता तर त्यावेळेस त्यानं एक गोष्ट लिहून ठेवली आहे की गडावरच्या लोकांचं मुख्य अन्न हे शिजवलेला भात, डाळ आणि लोणी, म्हणजे आजची आपण ज्याला म्हणतो खिचडी. तर इथल्या गडावरच्या लोकांचं मुख्य अन्न हे खिचडी आणि लोणी हे होतं. हे खाल्ल्यामुळं मला त्रास झाला, माझं पोट दुखलं. ही गोष्ट ज्यावेळेस महाराजांना समजली, आता ही सगळी राज्याभिषेकाची धामधूम चालू आहे, राज्याभिषेकाची तयारी चालू आहे, शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा प्रसंग आहे, मराठ्यांच्या या राज्याच्या इतिहासातला सगळ्यात मोठा प्रसंग आहे ना. या घटनेच्या वेळेस महाराजांना कळालं की आपल्या इथं ज्यावेळेस गडावर जे पाहुणे राहायला आले तर त्यांना हे अन्न रुचकर वाटत नाहीये. त्यावेळेस पाचाडमधल्या एका व्यक्तीला सांगून दररोज अर्ध्या बकऱ्याचं मटण त्या हेनरी ऑक्झेंडनला देण्याची सोय महाराजांनी लावून दिली होती. आणि हे पण त्या जॉन फ्रायरच्या त्या रेकॉर्डमध्ये किंवा हेनरी ऑक्झेंडनच्या त्या रेकॉर्डमध्ये लिहून ठेवलेलं. हे मजेची गोष्ट अशी आहे ह्याच्यामध्ये की शिवाजी महाराज हे फक्त आपण स्वराज्याच्या स्थापना करणारे आपले छत्रपती, एक राजकीय डावपेच करणारा राजा या पर्स्पेक्टिव्हने आपण महाराजांकडे बघतो. पण त्याच्याही पलीकडे जात अर्थकारणासाठी, समाजकारणासाठी किंवा इथल्या आजूबाजूच्या लोकांच्या राहणीमानाच्या अनुषंगाने ज्या कुठल्या सोयी निर्माण करता येतील त्या दृष्टिकोनातून, म्हणजे खाली पाचाडला एक विहिरीची निर्मिती केली महाराजांनी, का तर इथल्या लोकांना पिण्याच्या पाण्याची चांगली सोय निर्माण व्हावी म्हणून. आणि आजही त्या विहिरीला दगडाची लोडतक्क्याची बैठक आहे. मग लोक लगेच तिथे एक कथा तयार झाली की शिवाजी महाराज या विहिरीवर येऊन बसायचे आणि ते येऊन न्यायनिवाडा करायचे. आता महाराजांना न्यायनिवाडा करण्यासाठी राजसदर आहे, विहिरीवर जाण्याची गरज नाही. पण एक प्रेम आहे ते की आपल्याला आपल्या शिवाजी महाराजांविषयी वाटणारी आत्मीयता आहे, कारण महाराजांनी निर्माण केलेली ती विहीर आहे आणि त्या विहिरीवर लोडतक्क्याची बैठक असणं म्हणजे हे महाराजांचं सिंहासन आहे, कारण सर्वसामान्य लोक तर सिंहासनावर बसू शकत नाहीत. त्याच्यामुळे मग ती अशा प्रकारच्या कथा या रायगडाच्या परिसरामध्ये पूर्ण तयार झाल्या. आता या धुक्यामुळे दिसत नाहीये, पण या समोरच्या रांगेमध्ये कुर्डुगड नावाचा एक किल्ला आहे, त्याच्याच बाजूला कोकणदिवा नावाचा एक किल्ला आहे आणि कोकणदिवाच्या एक्झॅक्ट खाली कावल्या बावल्याची खिंड आहे. त्या कावल्या बावल्याच्या खिंडीचं महत्व एवढं आहे की ज्यावेळेस जुल्फिकार खानाला औरंगजेबाने सांगितलं, संभाजी महाराजांना अटक केली, संभाजी महाराजांची हत्या केली औरंगजेबाने, त्याच्यानंतर ज्यावेळेस जुल्फिकार खानाला सांगितलं की तू जाऊन रायगड किल्ला जिंक, त्यावेळेस जुल्फिकार खान या कावल्या बावल्याच्या खिंडीतून रायगडासाठी येत होता. ज्यावेळेस तो रायगडासाठी इकडे उतरत होता त्यावेळेस सरकले नाईक आणि गोदाजी जगताप ह्या दोघांनी या कावल्या बावल्याच्या खिंडीमध्ये युद्ध केलं. त्या युद्धामध्ये या सगळ्या मराठ्यांना वीरमरण आलं. पण त्या युद्धाचा फायदा घेत इकडे रायगडावर येसुबाई राणी साहेबांना वेळ मिळाला आणि त्या वेळेमध्ये राजाराम महाराजांचं मंचकारोहण केलं, अधिकृतरित्या राजाराम महाराजांना गादीवर बसवलं आणि नंतर पलीकडच्या बाजूने वाघ दरवाजाच्या रस्त्याने राजाराम महाराज, ताराराणी, राजसबाई, अंबिकाबाई, रामचंद्रपंत अमात्य, संताजी घोरपडे, धनाजी जाधवराव, संताजी भोसले, रुपाजी भोसले आणि इतर काही बरेच लोक टोकऱ्यामध्ये बसून वाघ दरवाजातून खाली उतरले आणि तिथून प्रतापगडला निघून गेले. रायगडाला वेढा घालण्यासाठी जुल्फिकार खानाला वेळ लागला आणि तो वेळ लागला कावळ्या बावल्याच्या खिंडीतल्या युद्धामुळे आणि ह्याला कारणीभूत ठरले गोदाजी जगताप आणि सरकले नाईक. इथून राजाराम महाराज निसटून प्रतापगडला गेले. प्रतापगडला सुद्धा जुल्फिकार खानाने काही सैन्य पाठवलं आणि वेढा घालायला लावला. आज आपल्याला प्रतापगड ॲक्सेसिबल आहे, आपण डायरेक्ट गडाच्या पायरीपर्यंत गाडी नेतो. पण तुम्हाला खोटं वाटेल, प्रतापगड जर पायथ्यातून बघितला तर रायगडापेक्षा प्रतापगड उंच आहे. पण रायगडाचा विषय असा आहे की आपण पाचाडची खिंड ओलांडून वरपर्यंत येतो, मुख्य डोंगरापर्यंत. रायगड तसा समुद्रसपाटीपासून इथून मोजला जातो जिथं आपण चढायला सुरुवात केली, पण रायगडाची खरी उंची कोंझरपासून. तर प्रतापगडला ज्यावेळेस वेढा घालण्यात आला त्यावेळेस राजाराम महाराजांना कळालं की आपण रायगडावरून निसटलो आणि प्रतापगडच्या वेढ्यात अडकलो, ह्याच्यात काही अर्थच नाही आहे रायगडावर निसटण्यामध्ये, आपल्याला हा वेढा फोडावा लागेल आणि इथून निघून जावं लागेल. त्यावेळेस राजाराम महाराजांनी जुल्फिकार खानाच्या सैन्यावर प्रतापगडला असताना हल्ला केला, युद्ध केलं आणि राजाराम महाराज हे मराठ्यांचे पहिले छत्रपती आहेत ज्यांनी हत्तीवर बसून युद्ध केले प्रतापगडला.
आणि त्यांनी हत्तीवर बसले, त्यांनी ते युद्ध केलं. त्या युद्धामध्ये राजाराम महाराजांचा पराभव झाला, तरी सुद्धा राजाराम महाराज त्या वेढ्यातून निसटले. तिथून पुढे कोयना नदी पार करत असताना त्यांच्याकडच्या बऱ्याच मौल्यवान वस्तू त्या नदीमध्ये पडल्या. राजाराम महाराजांकडे असणाऱ्या मौल्यवान वस्तूंमध्ये काय होतं? शिवाजी महाराजांच्या नित्यपूजेमध्ये असणारे देव, म्हणजे त्यांच्या देवघरातले, शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची राजमुद्रा, शिवाजी महाराजांच्या नित्य वापरातल्या तलवारी, संभाजी महाराजांची तलवार, शिवाजी महाराजांचा जिरेटोप, शिवाजी महाराजांच्या नित्यपूजेमध्ये असणारा शिवलिंग, जे नंतर त्यांच्या समाधीवर होतं, स्फटिकाचं शिवलिंग, जे आपल्याला आता प्रतापगडला एक आपण पाहतो ते शिवलिंग, आणि एक चंद्रशेखर नावाचा शिवाजी महाराजांचा एक बाण, म्हणजे जे शाळुंक असतं ना शिवलिंगाच्या वरची, तर त्याला बाण म्हणतात. तर शिवाजी महाराजांच्या वैयक्तिक वापरातल्या या गोष्टी सगळ्या राजाराम महाराजांकडे होत्या. त्या पडल्या कोयना नदीमध्ये. पण त्या कोयना नदीमध्ये पडलेल्या बऱ्याचशा गोष्टी नंतर शोधून राजाराम महाराजांपर्यंत जिंजीला पोहोचण्याचं काम केलं आरजोजी आणि गिरजोजी यादवांनी. आणि या दोन भावांना राजाराम महाराज, पुढे ताराराणी साहेब आणि त्याच्यानंतर संभाजी महाराज करवीरकर, ह्या तिघांनी जेवढ्या काही जमिनी इनाम दिल्यात ना, ते जर लिस्ट काढली तर ती कितीतरी हजारमध्ये, 1000 एकर कितीतरी जमीन त्यांना या राजाराम महाराजांनी ताराराणी गिफ्ट केल्या, ज्या ताराबाईकालीन कागदपत्रे खंड पहिला आणि खंड दुसरा या कोल्हापूर शिवाजी विद्यापीठाने प्रकाशित केलेल्या पुस्तकांमध्ये वाचायला मिळतात. एवढ्या सगळ्या गोष्टी देण्यामागं काय कारण होतं? तर एवढ्या मौल्यवान वस्तू शिवाजी महाराजांच्या वापरातल्या सगळ्या मौल्यवान वस्तू या राजाराम महाराजांपर्यंत यशस्वीपणे पोहोचवल्या. तर आता आपण महादरवाजामध्ये आलोय. या महादरवाजाच्या बरोबर वरच्या बाजूला इथे समोर एक पाण्याचा टाक आहे. आता इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडी वाढली आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येणार नाही. तर ह्या पाण्याच्या टाक्याचा वापर नेमका कशासाठी केला गेला? जर इथं पहाऱ्याची जागा होती तर त्या टाक्याचा जो आकार आहे हा 4 ते 5 व्यक्तींना जेवढं पाणी लागतं त्याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणामधल्या पाणी साठा तिथं तयार करण्यात आला. तो टाकं कशामुळे तिथं तयार केल्याच्या विषयी अभ्यासक असा अंदाज लावतात, त्याला एक घटना कारणीभूत आहे. एकदा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या रायगड किल्ल्यावर पाऊस झाला. ही 1780-1790च्या आसपासची घटना आहे, महाराजांच्या निधनाच्या 100 वर्षानंतर. तर एकदा रायगडावर खूप मोठा पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये हा वरचा तलाव फुटला. वरचं सगळं पाणी खाली वाहत आलं. रात्रीच्या वेळेस दरवाजा बंद होता आणि जी खालून पाणी वाहून जाण्यासाठी जी मोरीची जागा काढली होती, जे एक आउटलेट काढलं होतं, ते आउटलेट वरच्या गाळामुळे झालं ब्लॉक आणि जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त दरवाजाच्या हाईटपर्यंत पाणी जमा झालं आणि तो दरवाजा कधीही तुटेल अशी शक्यता निर्माण झाली. तेवढ्यात त्या आउटलेटमधून जो काही गाळ अडकलेला होता तो बाहेर निघाला आणि हळूहळू सगळं पाणी पायऱ्यांवरून वाहून खाली निघून गेलं. तर त्याच्यावरून अभ्यासक असा अंदाज लावतात की शिवाजी महाराजांनी या ठिकाणी तलावाची निर्मिती का केली? जर यदा कदाचित शत्रू आला आणि जर शत्रूंनी गडावर हल्ला केला तर वरचं टाकं फोडता येईल आणि ते वरच्या टाकाच्या पाण्याच्या फ्लोमध्ये सगळ्या शत्रूचं खाली ते पाण्यासोबत वाहून जातील. पण अर्थात हा अंदाज आहे. त्या टाक्याची निर्मिती तिथं का करण्यात आली याच्याविषयी अजूनही स्पष्टता नाहीये. पण जर ते टाकं तिथं तयार केलंय आणि नंतर इतिहासात असा उल्लेख मिळतोय तर अभ्यासकांचा हा अंदाजही थोडासा त्यांचा तर्क सुसंगत वाटतो, पण अजूनही त्याचा काही फंक्शन व्यवस्थितपणे कळत नाही. आणि इकडे समोरच्या बाजूला हिरकणी टोक आहे, याबरोबर कड्याच्या पलीकडच्या बाजूला हिरकणी टोक आहे. आपण उद्या हिरकणी टोक बघणार आहेत. आणि इथून समोर गेलं की आपल्याला डाव्या कोपऱ्यामध्ये आता काही 6-7 तोफा दिसतील. त्या शिवाजी महाराजांच्या काळाच्या नंतर सिद्धीने ज्यावेळेस हा किल्ला जिंकला होता त्यावेळेस त्यानं त्या किल्ल्यावर आणला असण्याची शक्यता आहे. आणि आता इथून आपण ज्यावेळेस वर जाऊ त्यावेळेस आपण हत्ती तलाव नावाची एक जागा लागेल, आपण त्या हत्ती तलावापाशी थांबू आणि मग तिथून आपला पूर्ण किल्ला बघायला सुरुवात करू.